नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत. ईद ए मिलाद निमित्ताने महाप्रसाद. इचलकरंजी डेक्कन मिल मागे दत्तनगर येथे एस एस बॉईस वतीने महाप्रसाद. उद्योगपती कैश बागवान, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष सुहास जांभळे, जावेद कुन्नूर भैया, अमर पारडे, इक्बाल मकानदार, राजेंद्र आरेकर, रोहित नेमिष्टे, रहीम डांगे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे गुलाबाचे फूल देऊन सत्कार करण्यात आला. सदरचा हा कार्यक्रम एस एस बॉईजचे मंडळाचे अध्यक्ष सलमान सय्यद यांच्या नेतृत्वाखाली, गौ शिकलगार यांच्या मार्गदर्शनाने सोएब मोटरवाले, संजय हिंदुरे, पिंटू आंबोलकर, जुबेर खलिफा, बबलू मुल्ला व दत्तनगरमधील बंधू, माता, भगिनी यांनी सहभागी होऊन हा कार्यक्रम पार पाडला. या महाप्रसादाचा हजारोच्या संख्येने नागरिकांनी लाभ घेतला.
सलमान सय्यद, एस एस ग्रुपचे अध्यक्ष. ईद मिलाद निमित्त आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हे सगळ्यांनी भागातले नागरिकांनी लाभ घेतला.
ईद मिलादनिमित्त एस एस बॉईज यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले आहे. महाप्रसादाचे उद्घाटक कैस सेठ भगवान, सुहास जांभळे, उदयसिंग पाटील, रहीम डांगे, रोहित निमिष्टे यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. तरी या महाप्रसादाचा दत्तनगर भागातील नागरिकांनी लाभ घेतलेला आहे.